Audio Jungle. Audio Jungle.
मी अ, रतन प्रल्हाद गायकवाड. मी प्रभाग क्रमांक तेरा अ अनुसूचित जाती याच्यामध्ये मी उभा आहे. बी एस पी पक्षातर्फे मी उभा आहे आणि माझं धोरण असं आहे का सध्या आपण परिस्थिती बघत आहोत, ल- म्हणजे वार्डातली समस्या कशी आहे, अ, रोड, नाली, विजेचे प्रॉब्लेम, असे काही इतर समस्या आहे. आपण आतापर्यंत जे घडत आलेलं आहे ते म्हणजे अ, तुम्ही बघतच आले आहे आतापर्यंत आपल्या डोर टू डोर कोण आलं आहे, कोण नाही, का नाही, कसं आहे, हे तो पुरा सं- संपूर्ण जनतेला माहिती आहे. आता मला असं वा- वाटत आहे का काहीतरी नवीन अ, घडायला पाहिजे याच्यामध्ये. त्यासाठी मी आज अ, प्रभाग क्रमांक तेरा याच्यामध्ये बी एस पी बहुजन समाज पार्टी या पक्षातर्फे मी आज अ, इथं उ- उभा आहे. आणि म- म्हणजे आपल्याला काहीतरी असं नवीन काहीतरी करायचं आहे. हे तर आपण प्रश्न सुटवूच, नागरिकांचे जे प्रश्न आहेत त्या प- प्रश्नाला आपण मात देऊच. आतापर्यंत सध्याच्या परिस्थितीमध्ये मी जसं कामगारांसाठी आता लढत आलेलो आहे, मी एक स्व- स्वतः घंटागाडी कामगार आहे आणि त्या कामगार कामगारांचे प्रश्न आणि इतर कंत्राटी जेवढे पण कामगार आहेत त्यांचे प्रश्न मी महानगरपालिकेसमोर आतापर्यंत मांडले आहे, आंदोलनं केले आहे. त्याच पद्धतीने आता मी या अं, प्रभागासाठी पण तेच करणार आहे. जे पण नागरिकांची समस्या आहे त्या समस्यावर मात करण्यासाठी मी अं, रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न करणार. आणि मी ज- संपूर्ण जनतेला एवढंच सांगतो प्रभाग क्रमांक तेरा मध्ये का अं, मला भरपूर तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि मला एकदा तुम्ही चान्स द्या नवीन, मग पुन्हा अं, म्हणजे तुम्ही पहा मी काय करू शकतो काय नाही. चला, ठीक आहे.